संक्षिप्त श्री गुरुचरित्र अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. पहिले नमन श्री गणेशा, सिद्धी बुद्धी चारे ईशा, भक्तिभावे श्री प्रथमेशा, वंदन करतो मी आता. तू होऊनी कृपावंत, सहाय्य करी या कार्याप्रत, हे संक्षिप्त श्री गुरुचरित्र पूर्णत्वास जाऊ दे. दुसरे वंदन श्री शारदेस, जी देई कवित्व कवीस, जिच्या कृपेने कल्पविना विलास होत से रचनेत. ती देवी विद्यादात्री, लेखन कलेची आदिशक्ती, तिची या कृपे सहज स्फूर्ती कवी मनास मिळतसे. पाय आठवून श्री गुरूंचे, पूजिले मार्गदर्शकाचे, जे अज्ञान खंडनाचे करती कार्य जगतात. गुरुकृपे ज्ञानज्योत उजळे, वृत्ती पालटे ज्याचे मुळे, जीवना नवीन अर्थ मिळे, होता तेची आत्मज्ञान. वावया जीवाचे परमकल्याण, लागे करावे ग्रंथपठन, ग्रंथ ही गुरुज्ञानाची खुण, गुरुचरित्र अतिथोर. आला गुरुचरित्र अध्याय 22. दुधविली ती वांझ म्हैस, अद्भुत करणी ठरली खास, गाणगापुरातील ती. वाडी सोडून गाणगापुरी, येता ती श्री सद्गुरु स्वारी, भिक्षेस आले केदारी, भरमाध्यान दुपारी. माध्यान्ह समयी भिक्षेस, येते स्वामी विप्रघरास, विप्रस्त्री विनवी स्वामीस, थांबावे हो काहीसे. पती गेले आहेत ग्रामात, काही तरी ते आणतात, देई भिक्षा तुम्हा प्रत, पाटावरी बसावे हो. अतिथी थांबवेला दारी, विप्र परतोनी आला घरी, झोळी रिकामी त्याचे परी, पडले धर्म संकट. पती पत्नी झाले कष्टी, अतिथी जाईल रित्या पोटी, काय द्यावे भिक्षे पोटी, कळेना ते काहीही. तोच पाहुनी म्हैसदारीची, इच्छा करीती दुग्धपानाची, तृप्ती होईल तेणे आमुची, वदले यतिराज ते. विप्रस्त्री म्हणे वांझ म्हैस, दुग्ध कैसे देऊ तुम्हास, इच्छापूर्ती ती करण्यास, असमर्थ मी अभागिनी. स्वामी म्हणती चलाजी पाहू, म्हैस वांज कशी ती पाहू, दूध देई गे सत्वर पाहू, केली आज्ञा स्वामींनी. म्हैस मस्तकी हस्त ठेवला, क्षणात तिजला पान्हा फुटला, चरवी गभरोनी रस सांडला अमृताचा दारात. पाहुनी ती अद्भुत करणी, यतिवरांच्या लागले चरणी, भगवंताची अगाध करणी, कशी कळावी जड जीवा. दूधविली म्हैस विप्राची, वार्ता पसरे चमत्काराची, थोरवी कळली सिद्धाची, गाव घाली लोटांगण. भाग्य उजळले ग्रामाचे, ग्रामी पडली सिद्धे पाऊले, नृसिंह सरस्वती तेथ राहिले, करीत उद्धार जनांचा. गाणगापूर महास्थान झाले तेची पवित्र पावन, तीर्थ महात्म्य त्याते लागून प्राप्त झाले क्षेत्रात. विश्वास ठेवून सद्गुरुवरती, जे जे येथे दर्शना येती, त्याते लाभते अनुभव प्रचिती, महिमा थोर स्थानाचा. विप्रगृहीचा चमत्कार जाता तो कानावर, नृपाचे येऊन पाहे खरोखर, वांज म्हैस दूध दे. विचार करी राजा मनात, हे सामर्थ्य ना सामान्यात, हा असामान्य योगी गावात, कोठे करतो निवास. तव कळले ते संगमावर, भीमा अमरजा सरिता सुंदर, रम्य त्याची काठावर, निवास श्री सद्गुरूंचा. नृप म्हणे भगवंत भक्ती, आधीच होती काठोकाठी, साक्षात्काराची भरत्या पोटी, चमत्कार पाहुनिया. तो विनम्र होऊन जाई दर्शना, कर जोडुनी करी प्रार्थना, स्वामी आपण गावात चलाना, इच्छा आहे सकलांची. ग्रामदैवत ग्रामाबाहेर, उचित हे ना ठरणार, आपण करावा आदर, इच्छा भाविक भक्तांची. नृपासहित ते ग्रामवासी, प्रेमाग्रह करती स्वामीसी, पाहोन शुद्ध भावतयासी, स्वामी म्हणती चला निघू. स्वामी असता मूळ संन्यासी, का गेले ते ग्रामासी, ऐसी शंका येईल मनासी, तरी ती दूर सारावी. गुरुचरित्र अध्याय 23वा, कथा भागतो सांगे बरवा, श्री गुरु आला का ते गावा, ते एका ध्यान देऊनी. तो हेतू लोककल्याणाचा आणि लोकउद्धाराचा, तैसाची लोकशिक्षणाचा दडला होता त्यामागे. आज्ञा घेऊन पालखी आणली, बसले त्यात नृसिंह माऊली, मंगलवाद्ये वाजू लागली, निघे स्वारी ग्रामात. पालखी पुढे दळभार, हत्ती घोडे अतिसुंदर, पालखी सवे स्वतः नृपवर, चाले भक्तिभावाने.
मार्गी येता मिरवणूक सुवासिनी घेऊन तबक, घालून पुष्पहार तिलक करीत पंचारती ओवाळीती. मिरवणूक शिरता गावात ब्रह्मराक्षस प्रकटला तेथ, पुढे येऊन तोही वंदित झाला सद्गुरु सरस्वती. हात जोडूनी करी प्रार्थना, म्हणे मज स्वामी उद्धाराना, क्लेश भोगले अपार नाना ब्रह्मराक्षस योनीत. पूर्वपातके होती म्हणून ब्रह्मराक्षस राहिलो होऊन, पीडिले मी अपार जन भाग्य काही परिमाझे. म्हणून झाले तुझे दर्शन, चुकवी समर्था जन्म मरण, सोडवी या रे योनीतून करी उद्धार दिनांचा. भूतमात्रांची कृपा सावली, वदली श्री दत्तराज माऊली, जाऊनी संगमी उडी घाली, लावेल मुक्ती तत्काळ. वंदुनी श्री दत्तरायाला ब्रह्मराक्षस संगमी धावला, उडी घालता मुक्त जाहला पाप योनी मधुनिया. ऐसे सामर्थ्य सद्गुरूंचे, क्षालन करती जे पापाचे, भाग्य थोर गाणगापुरीचे, राहिले स्वामी ग्रामात. नित्यभक्त आणि भाविक दर्शना येती तेथे अनेक, स्वामी देती हितकारक बोध सकल जीवांसी. जो देवापासून ना विभक्त, तोची जाणा खरा भक्त, संसार प्रपंची न व्हावे आसक्त, ईश्वर चिंतन करावे. स्वधर्मे करावे आचरण, अतिथी धर्माचे पालन, दया प्रेम अंतःकरण सदा निर्मळ ठेवावे. चैतन्य एकच विश्वात आहे फक्त बाहेर आत, घटोघटी आत्मा नांदत रूप परब्रह्माचे. न करा कोणाचा मत्सर, नको राग तो कुणावर, न शांती कदा भंगणार असे वर्तावे जगी. मानवता आणि भूतदया द्वैत अद्वैत पहावया वेचा, आपली तनमन काया करा सार्थक जन्माचे. ऐसा करोनी हितोपदेश भजनी लाविले लोकांस, ज्याचा त्याचा ईश्वर त्यास अंतर्यामी दाखविला. लोकोद्धार लोकजागृती करीत प्रहार अज्ञानावरती, गुरुने लावल्या ज्ञानज्योती उजळे जीवन लोकांचे. स्वामी चरण स्पर्शाने तीर्थत्व ग्रामास आले तेने, अनेक भक्त श्रद्धेने येऊ लागले दर्शनार्थ.
नरसिंह सरस्वती असता गावात, प्रसिद्ध त्या गाणगापुरात. भक्त भाविक ये दर्शना येत, घ्यावया प्रसाद स्वामींचा. कुमशी गावचा त्रिविक्रम भारती, करी अध्ययन तो वेदांती. तया न साहवे स्वामी कीर्ती, करी मत्सर वेदांती. लोक न येती आपुले पाशी, वेदांत ज्ञान पुसावयासी. जाऊन लागती सकल पायासी, म्हणून तो निंदतसे. स्वामीस लावी कटुवचन, अवहेलना त्यांची करून. संन्यासी का करील कल्याण, तो न जाणतो शास्त्रार्थ. ही वार्ता कळली स्वामीरायास, नृपा म्हणती जाऊ कुमशीस. तेथे अमुचा भक्त एक खास, जाऊ तया भेटीला. राये सर्व व्यवस्था केली, गाणगापुरातून पालखी निघाली. वाजत गाजत कुमशीस आली, भेटावया भारतीस. नित्याचा चालला परिपाठ, ध्यान पूजा भारती करीत. लक्ष न लागे त्याचे पूजेत, आली पालखी दारात. त्रिविक्रम भारती उघडून डोळे, पाहता समोर वलय दिसले. ज्ञानसूर्याचे दर्शन घडले, स्वामी पाहता दारी ते. लगबगे उठला झाडकरी, घाली दंडवत पायावरी. म्हणे मी न ओळखले अंतरी, श्रेष्ठ धन्य ते गुरुराये. क्षमा करावी बालकास, माता न धरी राग मनास. मी शरणागत आपुला दास, कृपादृष्टी पाही मम. तव समजाविले तया ते, अनेक रूपी चैतन्य एकते. भगवंत घेऊन रूप कर्म ते, करीतो जगा माझिया. न करावा कुणाचा मत्सर, न करी निंदा अनादर. दुखवू नये कुणाचे अंतर, संग सर्वांगटी भगवंत. विनम्र भावे पूजावा देव, शुद्ध ठेवावा आपुला भाव. परमार्थ मार्गी वळवी नाव, सन्मार्ग सदा सर्वास. उपदेश त्रिविक्रम भारतीस, देऊन स्वामी गाणगापुरास. परतले ती कथा 24 अध्याय पहा सांगतसे. 25वा अध्याय सांगतो, विदुरा नगरीचा राजा तो. वेदांत चर्चा सदा घडवतो, लोभद्रव्याचा दाऊनी. ऐसी ऐकुनी कीर्ती दोन, आले विप्र तेथे धावून. नृपा भेटून म्हणती आपण, सकल वेदांत जाणतो. तव नगरीचे विद्वान ब्राह्मण, बैसवी आमुचे समोर आणून. वेदांती तयासी हरून, आम्हा विजयी होऊ दे. विद्या न विकावी द्रव्यासाठी, विद्या आत्मज्ञानासाठी, तिचा बाजार न करावा जगती, जाणती खरे विद्वान. वेदचर्चेस नकार दिला, विनयाने तो त्यांनी भला. परी विप्र दोन्ही उन्मत्त नृपाला, म्हणती फिरू राज्यात. आमुचा परी विद्वान कोणी, जरी भेटेल आम्हा कोणी, तरी त्यासी येऊ जिंकुनी, हारपत्र घेऊन या. नृपाची ती आज्ञा घेऊन, गावोगावी येती फिरून, अजिंक्यपत्रे बहु घेऊन आले कुमशी ग्रामात. त्रिविक्रम भारती अतिविद्वान, वेदांताचे करी अध्ययन, कीर्ती त्याचे आले ऐकून, करावया वेदचर्चा. आम्ही जाणतो वेदचारी, चर्चा करावी आम्हा बरोबरी. ऐसे वदता त्रिविक्रम सत्वरी, म्हणे न हे उचित हो. ज्ञानाचे घडावे दर्शन, ज्ञानाचे नसते प्रदर्शन, ज्ञानाचा विक्रय करून काय लाभेल पुण्यांश. बहुत उभयातासी समजाविले, परी त्या ते नाही पटले. उन्मत्त विप्र आग्रही पडले, करावया वेद चर्चा. घेऊन त्या उभय विप्रांस, निघे भारती गाणगापुरास. म्हणे नेऊन सद्गुरुदारास, हरू यांचा गर्वांध. श्री गुरु पुसती तयास, काय कारण आगमनास, आणिले संगती कोणास, आज आमुच्या भेटीला. त्रिविक्रम राखला स्वामीपदास, म्हणे विद्वान आणले खास. ते आग्रही वेदचर्चेस, मागती जयपत्रास. नरसिंह सरस्वती विप्रा लागून, म्हणती का तुमचे आग्रही मन, आतुर का तुम्ही चर्चे लागून, काय झालात गर्विष्ठ. वेदांत आहे सार जाणाया, नाही तो बाजार मांडाया, नाही द्रव्य साठवाया, न तो आत्मप्रौढीस. स्वामींनी बहु त्या समजाविले, परी ते द्वया नाही पटले. चर्चे पायीच दोघे नाडले, उन्मत्त गर्विष्ठ ज्ञानी ते. पुढे अध्याय तो 26, वेदांत ज्ञान आचरण यास, सांगती स्वामी त्या विप्रांस, तेची आता श्रवण करा. श्री गुरु सांगती विप्रांसी, वेदांच्या आहेत अनंत राशी, चतुर्वेद ते समजून घेण्यासी, पुरे न जन्म मानवी. व्यास ते वेदो नारायण, तयासीही अंत न लागे जाण, ऐसे वेदांताचे गूढज्ञान, काय अहंता मिरवावी. ज्ञानाचा नसावा अहंकार, विनयाने शोभे ज्ञानी नर, ज्ञाने करावे आत्मोद्धार, उगाच गर्व करू नये. त्या महर्षी वेदव्यासांनी पैल वैशंपाय सुमंतु जैमिनी या चौघांस एक एक मिळूनी शिकविले चारी वेद ती. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, चौथा तो जाणा अथर्ववेद. वेदांती ज्ञान आहे अगाध, अवघड त्याचा अभ्यास. विद्या जी कारे अभ्यासली, ती पाहिजे अंगीकारिली. आचरणा वाचून वृथा झाली, असे ज्ञानगंगा ती. ब्रह्म्यास जाऊन शरण भारद्वाज मुनी म्हणे वेद पाहिन, तरी ते न पाहू शकले नयन, ऐसे पर्वत वेदांचे. वेदशक्ती ती आहे अपार, ते कैसे कळावेत सांगा बर. आपणच का छातीवर हात मारून धरावा अभिमान. परी ते गर्विष्ठ विप्रधोनी अनादरती सद्गुरु वाणी. अजिंक्य पत्र ते आम्हा देऊनी बोळवावे म्हणतात. विप्र अहंकारे असती ग्रासले, तया स्वतःचे भले न कळे. कैसे गर्वहरण केले, ती कथा पुढील अध्यायी. गुरुचरित्र अध्याय 27. कराया विप्रांचा गर्वनाश, स्वामींनी केली किमया खास, निवेदन ते आली. सांगोनिया ही ना ऐकती, विनाशकाले कालवे मती. वेदांत विवादच करू म्हणती, दुराचारी दुराग्रही. तोच स्वामींनी पाहिले समोर, तो एक मातंग रस्त्यावर. आणा म्हणती त्या सत्वर, आज्ञा दिदली शिष्यास. सद्गुरूंनी बोलावले आपल्याला, याचा विस्मय त्याला पडला. तो विनम्र भावे वंदी चरणाला, दुरोणीच स्वामींच्या. दंड देऊनी शिष्या हाती, सप्तरेषा काढल्या भूमीवरती. म्हणे ओलांडून जाता तुझ प्रती, स्मरण होईल गत जन्माचे. एक एक रेषा ओलांडून, मातंग तोची जन्म स्मरून, करी गत जन्माचे कथन, विनम्र भावे सद्गुरुसी. सातवी रेषा ती ओलांडिता, म्हणे मी ब्राह्मण वेद ज्ञाता. शास्त्राभ्यास मी केला पुरता, आहे तेव्हा गुरुराये. तव आज्ञा देती स्वामी त्यासी, वेदचर्चा करी संगे विप्रासी. भस्म लागता अंगासी, बोलू लागला वेदर्चा. पाहुणी ही अद्भुत किमया, अहंकारे विप्र लागती पाया. म्हणती स्वामी शरणागताया, द्यावे अभयदान ते.
तुम्ही अहंकारे अव्हेरिला, शब्द आमुचा नाही पाळला, आता पाहिजे शाप भोगला, होऊनी ब्रह्मराक्षस. ऐकोनी ती शापवाणी, धावून लागले स्वामी चरणी. 12 वर्षांनंतर फिरुनी, मुक्ती दोघे पावाल हो. उशाप दिला ऐसा विप्रांसी, आज्ञा केली त्या मातंगासी, जा माघारी तू प्रपंचासी, करी प्रपंच सुखाचा. स्नान घालुनी विभूती पुसता, आली प्रपंचासक्ती मागुता, वंदोनी स्वामीस झाला जाता, पुनरपी तो प्रपंचात. अध्याय तोची 28वा, स्वामी सांगती स्वधर्म मानावा, कैसा धर्म तो आचरावा, कैसे करावे वर्तन. चतुर्वर्गाचे कर्म कोणते, ब्राह्मणे करावे अध्ययन मोठे, ज्ञानदान करोणी भोवते, शहाणे करावे सकल जन. क्षत्रिये वाढुनी बळ, संरक्षावा देश सकल, वैश्ये करुणी व्यापार सकल, गरजू वस्तू द्याव्यात. शूद्रे करुणी समाजसेवा, लोकनारायण तो पूजावा, श्रेष्ठ सर्व कर्मात सेवा, जेणे संतोषी श्रीहरी. श्रद्धा भक्ती अंतःकरणी, नित्य ठेवावी जपुनी, आचरण ठेवावे शुद्ध जीवनी, करावे ईश्वर चिंतन. सात्विक वृत्ती सांडू नये, अधर्मे वर्तन करू नये, माणुसकी धर्म विसरू नये, दया क्षमा शांतीस. नरजन्माची होय सार्थकता, श्री गुरुचे चरण धरता, नाममंत्र नित्य जपता, जळी पाप क्षणमात्री. जे अधर्मे जगी वागती, सदैव द्वैताचा विचार करती, मोडती श्रद्धा पूजा भक्ती, तेची होती चांडाळ. माता पिता आणि गुरु यांचा करावा नित्य आदरू, अतिथीचा करावा आदरू, विन्मुख त्यान पाठवी. नित्य करावा पूजापाठ, दान करावे सत्पात्रात, तीर्थयात्रा वैकल्यव्रत आचरावीत श्रद्धेने. ऐसा उपदेश लोका देती श्री नरसिंह सरस्वती, ते ज्ञान श्रवण करण्या येती भक्त मठात अनेक. त्यातील एक भक्त कोणी, पुसता झाला स्वामी लागोनी, पापकाय गतजन्मीचे म्हणूनी, जन्मलो पतित कुळात. निरखुनिया तया पाहता, सांगते झाले जन्मकथा, तू न सेविली माता पिता, केलास गुरुचा अपमान. अधर्मे करीसी आचरण, दुष्टबुद्धी संशयी मन, झाले पापाकरण, पाप भोगले गतजन्माचे, कुळ लाभले तुझ पतिताचे, नित्यसंगमी स्नानाचे, व्रत आचरी माससर. भीमा अमरजा सरिता दोन, पवित्र घडता त्यांचे स्नान, होईल सारे पापक्षालन, होईल उद्धार रे तुझा. ऐकुणही वरदवाणी, तो भक्त लागला त्वरे चरणी, गुरुबोध वचन पाळता जनी, झाला उद्धार पतिताचा. तेव्हा पुसे त्रिविक्रम भारती, जरी पाप नकळत घडे हाती, तरी लय केलिया पापमुक्ती, घडे सामान्य जीवास. जाणता नेणता जरी घडते, पापकेर पापच ठरते, पश्चातापे पाप जळते, नाही अन्य उपाय. भगवंतासी शरण जावे, त्यास सर्व निवेदन करावे, सद्बुद्धीचे दान मागावे, गांजावे ना कोणासी. पाप घडता तीर्थयात्रा, दान करावे सत्पात्रा, अनन्य भावे शरणागता, रक्षी देव दयाळू. 29व्या अध्यायात भस्म महिमा वर्णला श्रेष्ठ, त्रिविक्रम भारती शंका पुसत जेव्हा श्री गुरुरायासी. स्वामी एक शंका मानसी, ज्ञानप्राप्ती त्या मातंगासी, भस्म लागताच झाली कैसी, कैसा पुनरपि आसक्त. त्रिविक्रमा हा भस्म प्रभाव आहे थोर जगी सर्व, भस्म अंगी लागता अभिनव, होतो भाग्योदय सहजे. भस्म महात्म्य अतिथोर, त्याची कथा एक सुंदर, सांगतो तू ऐक आता सत्वर, कान करून जीवाचे. कृतयुगा माझी एक योगी, वामदेव नामे झाला जगी, तो भस्म लावे सर्वांगी, होता विद्वान अभ्यासू. जपतप ग्रंथ पारायण, नाना शास्त्रांचे अध्ययन, तो करी नित्य नामस्मरण, होता थोर पुण्यात्मा. भस्म सर्वांगी विलेपित, वल्कले धारी राणी हिंडत, असता तो क्रौंच अरण्यात, भेटला ब्रह्मराक्षस. ब्रह्मराक्षस होता भुकेला, पाहुणी तो वामदेवाला, म्हणे आता खाऊ चला, नरमांस हे सुंदर. तेने करुणी मोठी गर्जना, धरू गेला तो वामदेवांना. वामदेव निश्चल आठवी मना, नाम एकाची देवाची. ब्रह्मराक्षसे त्या वामदेवास, धरण्या बाहू पसरले त्यास, तोच राक्षसाची अंगास स्पर्श झाला भस्माचा. भस्म स्पर्श होताच सत्वरी, पिशाच योनी त्यागली त्वरी, येऊ लागला चरणांवरी वेगी वामदेवाच्या. क्षमा करावी ब्रह्मकुमारा, मी पातकी ब्रह्महत्यारा, अभय मागतो दयासागरा, तू उद्धारक दिनांचा.
तेव्हा पुसती श्री वामदेवा, राक्षसा तू कोण काय नाव, गतजन्माचा करुणी आठव, सांगी आता मजलागी. 25 जन्माच्या सर्व गोष्टी आठवून सांगे वामदेवा प्रती. 25 जन्मापूर्वी नृपती होतो मी यवन जातीत. अघोर पातके केली ते धवा, न कधी आठविले देवा. गांजिले मी अति अनेक जीवा, भोगिला वनिता अनंत. त्या पापांचे झाले पिशाच, तेणे धरिले मला गच्च. ब्रह्मराक्षस होऊनी मी नीच, होतो फिरत काननी. गतजन्मी मी तळे बांधले, तेवढेच पुण्य पदरा आले. भाग्ये तुझेची दर्शन घडले, झाला स्पर्श भस्माचा. भस्म महिमा जो थोर, तो ऐकाया मी आतुर. म्हणता कथा सांगती सुंदर, एक अद्भुत घटनेची. पूर्वी एकदा काय झाले, प्रेत स्मशाना एक आणले. तेव्हा तेथे एक श्वान आले, लोळुनी चिताभस्मात. ते श्वान जाऊनी प्रेतावर बसले तेव्हा भाळावर. प्रेताच्या जळती ते पापांचे डोंगर, उद्धार होतो प्राण्याचा. म्हणून करिता संध्यावंदन, नित्य करावे भस्मलेपन. भस्मविभूती संरक्षण करीतसे ती सकलांची. पारायण नेम तिसऱ्या दिवसाचा, अध्याय नेमला ठरला त्याचा. कथाभाग संक्षिप्त स्वरूपे त्याचा, कथिला या अध्यायी. हे संक्षिप्त श्री गुरुचरित्र, वाचिता श्रद्धा भक्तियुक्त. अरुण मने त्या भक्ताप्रत, पठनानंद लाभेल. इति श्री संक्षिप्त श्री गुरुचरित्र अध्याय तिसरा समाप्त.